काय होय शांताबाई, तुला मी सांगितलं होतं तरी सकाळी तयारी करून ठेवतो, तू आता उठली वाटते. बाई बाई, आली का सविता तू? मी त्याचा दार झाडतो, रांगोळी काढतो, पाणी शिपतो, चहा पाणी करतो, तू एवढ्या लवकर आली काय? तुला काल सांगितलं शांताबाई, जेव्हा लवकर जाशील तेव्हा लवकर गणपती पावते. मग लय गर्दी होते ना, त्या गणपतीला विचार पडते कोणाला आशीर्वाद देऊन कोणाला नाही. तर जाऊ दे, तू थांब मांग, मीच जाऊन येतो गणपतीच्या मंदिरात. नाहीतर शांताबाई माया मांग लय विघ्न आहे तो शांताबाई, त्या मांग नाही तेवढे, तू राय मांग. सविता, असं काही नसते बरं, काही मनाने भ्रम करून नको ठेवत जाऊ तू. नाही नाही शांताबाई, त्या सुनीपासून शिकली मी. मार्गशीर्ष महिन्यात चतुर्थी आहे, नाही तर कधीच मी उपास तपास करू नाही. तुला माहित आहे की नाही, तुझी सून तर बाप्पा पशुपतीनाथाचं व्रत करून राहिली. माझ्यानंतर होत बी नाही शांताबाई. आता गणपतीचं आहे चतुर्थी, उसळ गिसळ खातो त्याला एक परी, लय मोठा साबुदाणा बी टाकला. चल शांताबाई, अति टाइमपास करीन ना गणपतीपाशी मोठी लाईन लागीन, गणपतीला विचार पडीन. चल चल, चलली शांताबाई मी. सविता वयानं वाढली पण बुद्धीनं तेवढीच आहे. चल, कामधंदे राहिले सगळे, धंदा सोडून पारथा धंदा त्याच्या मागं पडली जाऊ काय? अंग नाही धुतलं ना तोंड नाही धुतलं. शांताबाई, अरे थांब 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 शांताबाई. अरे पुष्पा, पाय हो बाई, भुललीच मी. त्या घरी येतो म्हणा बरं. कायची कामात लागली की लागली. माहिती आहे पुष्पा, मैसून नोकरी लागली ना, ऑफिसमध्ये जाते. माय बाई शांताबाई, ते सून लय हुशार झाली बरं आता, लय कष्ट करते बिचारी. पाय पुष्पा, माझ्या सुनेने सांगितलं होतं तुझी भेट घ्यासाठी. तिनं कनी मेसचे डब्बे लावले ना, एकटी स्वयंपाक करते 10 जणांचा, मी तिला हातभार लावू लागतो. पुष्पा, तू कामाला चालली काय? पाय मैसून म्हणते पुष्पा काकूला सांगा म्हणते आई, आपण मजुरी देत जाऊ जे मजुरी आहे ते. शांताबाई, कधी सांगशील मग तू? मजुरी तरी एक दिवस असते एक दिवस नसते, वावरात जा लागते, एवढ्या दूर जा लागते. हे तर बरं घरच्या घरी पोळ्या गिळ्या लाटायसाठी भाजी म्हणशील तर मी भाजी बी करतो, मला प्रॅक्टिस आहे ना शांताबाई. पुष्पा, माझ्या सुनीला सांगतो मग मी, ये मग संध्याकाळपासूनच. तिच्या अजूनही डब्बे आले ती मेसचे, पण तिला नाही म्हटलं. एकटी जरा होत नाही एवढं मोठं करणं, ड्युटीवर जाय, लेकरं पाय, स्वयंपाक कर. हा म्हणाला शांताबाई, मी येतो ना. तू म्हणस का नाही वावरात जा लागते, कापूस येता लागते, म्हणून मी म्हटलं शांताबाईच्या घरी जाऊन पावा. पाय देवाने आपापच मले काम दिलं. शांताबाई सांगतो मग त्या सुनीले, येतो मी संध्याकाळी. ठीक आहे पुष्पा.
पुष्पा बरी आहे बिचारी कामाची, किती काम सांगशील नाही नाही म्हणत. अशीच पाहिजे सविताले बाई, माझ्या भोवतीचा व्याप कमी होते मग.
चल आता पटपट लसण शिलतो, वांगे टमाटे कापतो, भात भाजी करून देतो. 11 वाजेपर्यंत झालं पाहिजे. 11 वाजता मग ड्युटीवर जायला लागते मला ऑफिसमध्ये.
सविता कुठे गेली हो सविता?
आई इकडे या तुम्ही आता, मी कामात आहो आई.
सविता भाभी इकडे कोण आणलं हो सगळं स्वयंपाक खोलीतलं?
आई मीच आणला आई. भला तर ओटा आहे सुचून राहिलं, उंच ओटा आहे तर मला असं खाली बसून पाहिजे आई.
सविता तू काही टेन्शन घेऊ नको आता. पुष्पा आली होती हो का, पाहिलं चालते पुष्पा, तिला सांगितलं मी सवितापाशी मध्ये मेचे डब्बे 10, तू असते तर म्हटलं अजूनही डब्बे घेते ते येशील काय करायला. ते तर म्हणे संध्याकाळी येतो म्हणे मी आता. सविता तिला मग मी हो म्हटलं.
आई बापरे भलीच जमली मग तर. पुष्पा काकू येते तर लवकर आई चांगली बाई भेटत नाही. बरं झालं तुम्ही काकूला हो म्हटलं, माझ्या मागचं टेन्शन कमी होऊन जाते आई मग.
आज कायची भाजी करता? वांगे आलूची? नाही नाही टमाटे आणले जातं.
आई असं वाटून राहिलं टमाटे टाका, पण थंडी खूप पडून राहिली की नाही, अजून सर्दी होईल. आलू आणू का 2-3 नाही तर?
हा सविता जाय, तुला सांगतो आपल्याहून पाहून स्वयंपाक करशील ना कोणालाही पसंत येते. त्यापाशी पाहिजे अजूनही डब्बे किती वाढतील सविता. फक्त स्वयंपाक चांगला पाहिजे. आजकाल लोकांना घरचं जेवण भेटत नाही ना, बाहेर गावचे विद्यार्थी असतात, किती त्रास असतात ते घरचं जेवणासाठी. आणि तू जर असं घरचं जेवण दिलं ना तर बापरे तुझं तर पुण्य होतेच, पण तू डबे बी वाढून देतात तुला ते.
थांब आई आलू आणतो मग मी.
पोंगे मंडळी मैसूर मस्त मार्गी लागली, सोडला ते राजाचा पिच्छा, किती नांदी लागेल. अरे एवढा व्यस्त असला ना कामांदी कोणाचाच नांदी लागलाय पुरत नाही. पा ऑफिसला जाते, मेस लागली घरी, किती धंदा पुरत असेल माझ्या सुनेले. तुम्ही बी असं बिझी राहा, तुम्हाला सांगतो जेवढं बिझी राहसाल तुम्ही तेवढं तुमचं टेन्शन कमी होऊन जाईल. नाही तर पाहिलं ना पहिले सुनबाई कशी करे, काव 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 करे.
घे आई वांग्यासोबत आलूच कापा.
हा हा सविता दाखवा, मी कापतो, तू वरचं कर दुसरं.
शांती दे बरं वाढून, स्वयंपाक झाला असेल तर.
चिंताजी बाबा आता तर दिवस निघाला, तुम्हाला भूक बी लागली काय? कोण चहा गी काही प्यायला लागत काय? ये मोठे डब्बे कुठे गायब केले ते काल, ते सांगा पहिले तुम्ही मला परवाच्या दिवशी.
शांती कायचं वावरा जायला निघालो मी आणि जे वांदर मागा लागले की रे मया सगळे डबे मला फेकून द्यायला लागले. त्या ते वांदराने पिच्चा सोडला मया.
देता मग त्या बाहेर डब्बे भरून तुम्ही आता कुठे फेकले तर सांगा, मी आणून देता त्याले. अरे कामे धंदे करता, काही गरज नव्हती ना एवढे मोठे डब्बे संग न्यायची, उपाशी ठेवलं माणसानं सगळ्या बाहेर.
जाऊ ना शांती, मज्जा आली पण कसे करत सगळे जण.
करतो स्वयंपाक, मी चहा पितो, सविताला मागतो चहा करून.
वा रे वा, माणूस दात काढून हसते अजून. चल माय बाई, बसल्याने बरं होत नाही. सविताला पटपट करू लागा लागते. मग लोक नाही राहतात मला शाळेंदी, ट्युशनले, कामाच कामात सगळे. आज चतुर्थी.
राणी कुठं गेली राणी?
आई, कोण आहे पाय बरं.
राणी.
थांब, मीच पाहतो. अक्षय, कधी आले तुम्ही?
राणी, आताच आलो मी. कशी आहेस राणी? तुला सरप्राईज दिलं मी. बबलीले माहित नाही, कोणाला सांगू नको. चल चल, आपण पिक्चर पाहायला जाऊ. पुष्पा 2 पिक्चर दाखवतो मी तुले.
नाही नाही अक्षय, सर्वजण म्हणतील मीच बोलावलं तुम्हाला पिक्चर पाहायला न्यासाठी.
राणी, मी आव ना आता, तुला काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही. चल माझ्यासोबत. तू आई कुठे?
आई पण आहे. अक्षय, आईले पण आवडत नाही पिक्चर पाहायला जाणं.
मग एक काम करू आपण, आईले सांगू मंदिरात चाललो आपण. हा.
ठीक आहे, असं सांगितलं तर जाऊ दे. नाही मंदिरात सांगितलं तर.
चल राणी लवकर, पिक्चर लागते 12चा. गाडी आणली मी, जायला वेळ लागते.
आई, इकडे ये आई. आली आली. कोण आहे राणी? तू इकडे ये पहिले. अक्षय, आई, बाबा, बबलीताई कसे आहेत?
खूप चांगले आहेत राणी. त्याले विचारतं, मला नाही विचारत कसे आहे म्हणून.
तुम्ही दिसूनच राहिले खुश आहे म्हणून.
अरे जवळ बुवा, तुम्ही कधी आले?
आई, आताच आले ते. आई, ते म्हणतात बाहेर जाऊ म्हणतात. तू सांग आई, जाऊ काय की नाही राहू देऊ?
राणी, तुझा साखरपुडा झाला, अर्धी बायको झाली तू, जाऊ शकतो तू. ते जिथं नेतील तिथं जाऊ शकतो तू. मामीजी, मी राणीले पिक्चर बाहेर घेऊन चाललो, नेऊ शकतो ना? हा हा, नेऊ शकता तुम्ही, फक्त रात्र व्हायच्या आत घरी आहे.
ठीक आहे आई, लवकर येतो आम्ही. चला अक्षय.
देवा, मै राणी लय खुश आहे, लय खुश आहे. असाच नवरा पाहिजे होता राणीले, हिंडगोळा, हिंड्या फिरायला नेणारा. चल शांताबाईच्या घरा ऐकून येतो. गहू घेऊन येस ना, आता 15 दिवस लग्न राहिलं, जानेवारी महिन्यात लग्न आहे, बाद दिवस जातात. निसण टोसन बाहेर सांगायला जातो, ये जा म्हणून गहू निशाले. नाही नाही, सगळ्यात पहिले जातो सुषमाच्या घरी. सुषमाने बिचाऱ्याने एवढा चांगला पोरगा राणीच्या नशिबात आणला. सगळ्यात पहिले सुषमाच्या घरी जातो, सुषमाले मान देतो की येतो म्हणून गहू निशाले.
कौशल्याबाई कुठे चालली का कौशल्याबाई?
सविताबाई, आता तुझ्या घरी चालली होती ना मी, सगळ्याच्या घरी चालली मी बायाले. मग वेळेवर काही सांगणं होत नाही गौनिशासाठी. आता काय 15 दिवस तर बाद जातात सविताबाई, ये ना माझ्या घरी, चकरा मारत जाय जरा.
ठीक आहे कौशल्याबाई, येईल ना. कुठे गेली राणी?
राणी राणी जवळ सोबत गेली ना पिक्चर पाहिले की कुठेतरी गेले बाई ते. आता काय आपण सांगू तर ते जातील काय ते? एखाद्या मंदिरात जाय म्हटलं तर आजकालच्या पोराले पटते काय?
आता झाले ते पाहुणे. राणीले म्हणत चल, पण त्यानं मला विचारपूस केलं नेऊ काय म्हणून. आता काय बाई, आपण काय धरून बांधून ठेवतो काय? लग्न झालं की तेचेच ते आहात, म्हणून नाही म्हटलं, न्या म्हटलं. चल सविताबाई, येतो मी. सुषमाच्या घरी जातो, शांताबाईच्या घरी जातो, सगळ्याच्या घरी जातो म्हटलं, सांगून देतो सगळेले, टाईम आहे आता तर. हा सांग कौशल्याबाई. बापा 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 बापा, पाहि ना राणीचं नशीब काय खुललं बापा. पाहिशीन तर दोन लेकराच्या बापाच्या मागं लागली होती राज्याच्या, भांडणच भांडणं सगळे. आणि किती चांगला पोरगा भेटला, स्वप्नातही नशीन सोसलं राणीनं. चल बाई, पुढच्या वर्षी आता मा पोरीले बी भेटला पाहिजे असाच पोरगा. देवा तूच आहेस रे बापा. गणपतीच्या मंदिरातून आली मी आता. सुषमा कुठे गेली? सुषमा, सुषमा. कौशल्याबाई. सुषमा, इकडं दरवाजा उघडा होता बाई, त्याच्यातूनच आली मी. का काय करून राहिली? का मग काय म्हणत होती कौशल्याबाई? अरे काकू, कधी आले तुम्ही? बबली, आताच आली मी. मी सांगायला आली ना सगळ्या बायाले, गौनिशाले. पहिले म्हटलं त्या सासूला सांगा, त्या ऐकून जरी नात्यात आहे पण आमची ते मैत्रीण आहे. अजून सुषमा म्हणत होती मला काय सांगितलं ते, म्हणून सगळ्यात पहिले घर ते घेतलं. काही हरकत नाही काकू, पाठवीन ना मी आईले, नक्की पाठवीन. काय म्हणते राणी? राणी जवळबासोबत गेली ना, पिक्चर पाहायला गेली वाटते की कुठे गेली काय माहीत. ते म्हणत पिक्चर पाहायला जातो आम्ही. अक्षय आला काय? कधी आला काय माहीत, आताच दिसले ते, आताच आले माझ्या घरी, कधी आले माहीत नाही. मी म्हटलं तुमच्या घरी आले असतील पहिले. आता बापा बायको केली ना गावातली, आता बहीणचं घर नाही दिसत, आता बायको दिसते फक्त. ठीक आहे सुषमा, येतो मग मी. बबली, राग नको येऊ देऊ, जाऊ दे ना, आजकालचे नवीन पोरं तसेच आहेत. पण आई, एखादा फोन नाही स्वतः आला तर त्याला एवढं समजलं नाही एका गावात आता माहीत होईन म्हणून. पाय असे असतात आजकालचे भाऊ, होईपर्यंत चोपड चापड चोपड चापड, आणि झाल्यावर पाय विचारतही नाहीत. आता त्याला येऊ दे फक्त आपल्या घरी, मग सांगतो मी दोन गोष्टी. बबली, हे तर सुरुवात आहे, सगळे तर सारखंच असते. तुला आता नवीन नवीन वाटून राहिलं, आम्ही बी त्याच्यातूनच जायला बबली. आता तू असल्याच्यानं आमचा भाऊ विचारपूस करते, नाही तर तोही ना विचारपूस करे, म्हणून मी तुला केलं. चल बाई, स्वयंपाक पाणी करू लागतो बबलीले, ड्युटीवर जाईन बबली. हा बंटी नाही आला अजून, कुठे गेला? आलू पोंगे केले तर कायचे आलू पोंगे लेकाले, तो धंदा गट्टे काय काय मी. आई, बंटी आले नाही का अजून? नाही ना बबली, आलाच नाही तो अजून. मीच तर वाट पाहून राहिली. म्हटलं चल पोळ्या राहिल्या करायच्या, पोळ्या करून घेतो. आणि त्याला सांगून द्या आलू पोंग्याचा धंदा बंद करा म्हणा.
मला बरं नाही वाटत तो आलू पोंग्याचा धंदा सांगणं कोणाले. सांगून देता त्याले कान उघडे करून, डबल आलू पोंगे घरात दिसले नाही पाहिजे.
आई, कुठे ठेवू आई?
ठेवा ना माझ्या डोक्यावर. तुम्हाला सांगितलं ना ते घरात आणू नका म्हणून.
बबली, चुप बस तू. मले पटीन तो धंदा करीन मी. रायशीन तर राय, नाही तर चल होय त्या बापाच्या घरी. मले म्हणते आलू पोंगाचा धंदा करू नको. धंदा धंदा असते शेवटी. आता स्वतःचा बिझनेस झाला.
बंटी, तुम्ही शिल्लक बोलून राहिले बरं, लक्षात ठेवा तुम्ही.
बोल, काय प्रॉब्लेम आहे तुले?
मला एवढाच प्रॉब्लेम आहे, तुम्ही इंजिनियर शिकले ना, ही आलू पोंगे कशी विकतात याच्यात इंजिनियर केलं का तुम्ही? बबली शांत राह, पण मला आलू पोंगे विकणारा नवरा नाही पाहिजे. रिकामचोट असला तो पुरीन, पण आलू पोंगे आला नाही पाहिजे.
सोडून दे मग मला तू, मी दुसरी बायको करतो.
बंटी, देऊ का एक ठेवून? असं रिकामं बोलतं काय?
आई, नाहीतरी बबली मला लय परेशान करून सोडून राहिली. मले मै रिंकूच बरी होती.
बबली बेटा शांत राह तू, तू त्याच्या नादी नको लागू. मनात येईन ते बोलत राहते तो. पण तुम्ही समजू नका म्हणा रिंकू अशी हे सोडून जाईन म्हणून. हे बबली होय, हे सोडून नाही जात, हे सजा देते सजा. थांब रे बंटी, दाखवतो तुला मी आता, थांब. म्हणून तर बायको टिकली नाही. असे ना 4-5 बायका दिल्या, सुधरत नाही ते. थांबा म्हणा, स्वयंपाकच नाही करत अजिबात, काहीच नाही करत. काय खाता तर खा, घरात बी नाही आणत आता. राणीच्या बच्चीला फोन करून राहिलो, फोनही उचलायला तयार नाही आता. फक्त विचारपूस करतो म्हटलं, तू खुश आहेस त्या पोरासोबत की नाही आहेस. राजाजी रात्रीपासून फोन उचलूनच नाही राहिला काय? कोणाला फोन लावून राहिले तर त्याले तुमचा फोन उचलायचा नशीन ना? काही परेशान नका हो एवढं तुम्ही. नाही फोन उचलत ना प्रत्यक्ष भेटायला जा. नाही नाही, ऑफिसमधला फोन होता. तुम्ही समजू नका, मला काही फरक नाही बरं. डायरेक्ट भेटायला बी गेले तुम्ही, काही फरक नाही मला. अरे सविताला कसं माहीत राणीला फोन लावून राहिलं म्हणून? नाही नाही, मी डायरेक्ट नाही भेटायला जाणार नाही मी. अजून माहीत झालं तर सगळं बोबाटा होऊन जाईल. जाऊ दे, आपस करते राणी फोन, व्यस्त असेल.
राजा, काय होय राजा?
आई बी आली. आई, मी तिकडे जेवण करतो.
अरे राजा, कोण गेला रे तिकडे? मंडळी कसे आहेत? बरे आहेत ना? थंडी खूप पडेल आहे आमच्या इकडे तर खूप आहे. तुमच्या इकडे माहीत नाही कशी आहे तर. आशा करतो तुमच्या इकडे पण खूप थंडी असेल. शांताबाईला तर तुमची साथ आहेच, रोज रोज सांगायची गरज नाही. खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण त्यांचे नावं घेऊ. पहिले आपण ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांची नावं घेऊ. वैशुताई धुमाने, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. वैशुताई साकोरे, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. दीक्षा चव्हाण, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सावी धीरज नागे पथरोट, मंगला डांगरी, अमोल पोटे आर्वी डिस्ट्रिक्ट वर्धा, निशा गडलिंग, रवी गडलिंग, पुष्पा पांडे नाशिक, संगीता ठाकूर, रंजना इंगोले, पूजा सोईतकर. चला मग आणखी वाढदिवस असतील त्यांनी नावाची कमेंट करा. उद्याच्या भागामध्ये त्यांचे पण नाव घेतलं जाईल. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.